पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि सर्व जे काही उमेदवार आहेत ते प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत, घरोघरी जात आहेत आणि नागरिकांना भेटत आहेत. यामध्ये जर बघितलं तर आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 18 मध्ये वानवडीचा हा परिसर आहे आणि यामध्ये जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत आणि घरोघरी जात आहेत. यामध्ये मुख्यत्वे जर बघितलं 4 उमेदवार आहेत, त्यामध्ये आहेत की दिलीप हरिभाऊ जांभूळकर असतील किंवा जगताप निकिता संदीप, तसेच चौगुले योजना प्रसाद आणि रोहन विलासराव गायकवाड हे चारही जे उमेदवार आहेत हे चारही उमेदवार नागरिकांकडे जात आहेत, नागरिकांच्या समस्या देखील समजून घेताना दिसत आहेत. आपण या उमेदवारांकडून जाणून घेतो. यामध्ये मुख्यत्वे महिला भगिनी दिसत आहेत. या महिला भगिनींच्या मनात नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीचा प्रचार या करतायत हे आपण त्या दोघींकडून जाणून घेतोय. आता आपल्यासोबत योजनाताई आहेत, योजनाताई प्रसाद चौगुले, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आपण या रणधुमाळीमध्ये आता पडलेलेच आहात.
नमस्कार, मी सौ योजना प्रसाद चौघुले, प्रभाग क्रमांक 18 क मधून सर्वसाधारण महिला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी या चिन्हाची उमेदवार म्हणून आता निवडणुकीमध्ये आहे. तर मी निवडणूक म्हणून म्हणजे माझी पहिलीच वेळ आहे, पण तरी देखील मी जर माझी निवडणूक मला कामाची संधी मिळाली तर मी हेच करणं म्हणजे माझं प्रथम कर्तव्य हे असणार आहे की महिला सक्षमीकरण. आज मी जेवढा निवडणुकीचा जो अनुभव घेतलाय लहानपणापासून जे काही असेल तर त्याच्यामध्ये मी स्वतः ठामपणे सांगू शकते की माझ्या प्रभागामध्ये महिलांसाठी काहीही कामं झालेली नाहीयेत. 4 माननीय असतात, पण फक्त आमच्या प्रभागामध्ये होम मिनिस्टर, दिवाळी फराळ, आखाड पार्ट्या, बड्डे पार्ट्या, हळदी कुंकू, गिफ्ट वाटप या गोष्टी झालेल्या आहेत. आणि माझं माझ्या महिला भगिनींना एकच आव्हान असणार आहे की ह्या गोष्टींना बळी न पडता तुम्ही आपलं आरोग्य, आपल्या मुलांचं शिक्षण, आपला परिसर जो आहे तो स्वच्छ आहे, कचरा वर्गीकरण, वाहतूक नियंत्रण, पाण्याची व्यवस्था या सगळ्या गोष्टी, महिलांना स्वयंरोजगार, तरुणांना शैक्षणिक संधी या गोष्टींचा विचार करून तुम्ही एक सुशिक्षित आणि तेवढंच जबाबदार आणि तेवढंच कर्तव्य दक्ष नेतृत्व निवडावं.
नक्कीच, पण ह्या ज्या रणधुमाळीमध्ये जर बघितलं तर सर्व वातावरण सध्या वेगळं आहे आणि तुम्ही या नागरिकांशी भेटताय, मग नागरिक अशा कुठल्या समस्या तुमच्याकडे मांडतायत की ज्या सोडवण्यासाठी आपण तत्पर आहात?
नागरिकांच्या या समस्या आहेत. जेव्हा आम्ही आता प्रचारासाठी फिरत आहोत तर मुख्यतः महिलांच्या समस्या आहे, आम्हाला घर बसल्या काही काम नाहीये, आमच्यापर्यंत शासकीय योजना येत नाहीत, आमच्या लहान मुलांसाठी गार्डन, उद्यानं व्यवस्थित नाहीयेत, हॉस्पिटल जरी झाले, मनपाचे हॉस्पिटल आहेत प्रभागामध्ये, पण ते किती तिथल्या सुविधा किती व्यवस्थित आहेत, सुरळीत चालू आहेत याच्यावरती प्रश्न उभे केले जातात आमच्या समोर. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी काय झालेलं आहे, मनपातर्फे आहे, आम्ही जरी म्हणजे जे कोणी निवडून येणारे सदस्य आहेत त्यांना देखील महानगरपालिकेतर्फे, शासनातर्फेच सगळ्या गोष्टी, सगळ्या सुविधा उपलब्ध करण्याची संधी दिली जाते, पण त्या खरंच नागरिकांपर्यंत पोहोचतात का ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असतात, लहान मुलांसाठी अभ्यासिका असतात, बाल विकास केंद्र असतात. महानगरपालिकेचा लाईट हाऊस म्हणून प्रोजेक्ट आहे जो की आमच्या वानवडीचा मंजूर झालेला आहे आणि तो दुसऱ्या प्रभागामध्ये आहे. तर या गोष्टीचं नागरिकांना म्हणजे जाणीव नाहीये आणि मी आता हीच जाणीव नागरिकांना करून देत आहे सध्या की प्रभागामध्ये शासकीय योजना असतील, माननीयांना जो निधी मिळतो तो कुठल्या कामाचा मिळतो, त्याचा खरंच योग्य वापर झालेला आहे का, या गोष्टींची जागरूकता मी नागरिकांमध्ये करत आहे. आपल्याला फक्त डांबराचे रस्ते काढून तिथं सिमेंट टाकणारे रस्ते हे नेतृत्व नकोय आपल्याला. तर ह्या गोष्टीचीच मी जनजागृती करत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही राहणार.
नक्की व्हिजन काय आहे तुमचं?
विजन माझं महिला सक्षमीकरण, युवकांना योग्य प्रशिक्षण, महिलांना स्वयंरोजगाराची संधी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा, विरंगुळा केंद्र असतील, त्यांना एखादं मनोरंजनासाठी काही, त्याच्यानंतर उद्यान असतील, दवाखाने असतील, या गोष्टी माझ्या प्रामुख्याने माझी कामं असणार आहेत. आज वानवडीला वारकरी संप्रदायाचा एवढा मोठा वारसा मिळालेला आहे. आमच्या गावामध्ये महिनाभर काकड आरती वगैरे हे सगळे कार्यक्रम चालू असतात आणि वानवडीमधून फातिमा नगरपासून दोन्ही दिंड्या एकत्र जातात आणि त्या दिंड्या जाण्याच्या आधी वानवडीमध्ये विविध छोट्या छोट्या गावातून छोट्या छोट्या दिंड्या एकत्र येतात. 2 दिवस त्या निवासी असतात, पण त्या 2 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी निवासी असतात. जर माननीय 4 माननीय असून तुम्ही स्वतःचे बर्थडे पार्टी, हळदी कुंकाचे कार्यक्रम 1,500-1,500 लोकां, 2-2 हजार लोकांमध्ये करता, तर माझा एकच प्रश्न असणार आहे की तुम्ही 400-500 लोकांच्या ज्या दिंड्या येतात त्यांची व्यवस्था तुम्ही का करत नाही? आज त्या दिंड्यांची एवढी गैरसोय असते मॅडम की वॉशरूमची सुद्धा त्यांना सोय नसतीये, कुठेही राहिलेले असतात, त्यांचा ते स्वयंपाक करतात, खातात. मग तुम्ही असे सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम घेता, त्याच्यामध्ये एवढं अन्न वेस्ट जातं, तर तुम्ही एवढा मोठा वारकरी संप्रदायाचा वारसा मिळालेला आहे तर त्याचं पुण्य तुम्ही का घेत नाही? तर हा एक माझा प्रश्न, म्हणजे मान्यांना हा प्रश्न आहे माझा.
नक्कीच. निकिताताई जगताप ह्या देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, तुम्ही दोघीही महिला आज सक्षमपणे उभ्या आहात आणि प्रचार देखील आपला सुरू आहे. नक्की कशा पद्धतीचं व्हिजन ठेवून आता आपण या रणधुमाळीत उतरल्यात?
पहिली गोष्ट तर मला हे सांगायचं आहे की मी ज्याही फील्डमध्ये गेलेली आहे, मी स्वतः एक आर्किटेक्ट आहे, शिक्षणाच्या हुद्द्यावरती शिक्षणामध्ये चांगल्या हुद्द्यावरती आहे. त्याच्यानंतर क्रीडामध्ये गेला तर क्रीडामध्ये पण माझा चांगला हुद्दा आहे. दुसऱ्या गोष्टींमध्ये पण जर तुम्ही गेला तर मी खूप गोष्टींचा मला अवॉर्ड भेटलेला आहे. तर इथे पण मी 100% निवडूनच येणार आणि महिलांसाठी खूप गोष्टी करणार या तर नक्कीच आहेत. तसंच आपल्या प्रभागामध्ये खूप गोष्टींची कमी आहे. आर्किटेक्ट असल्यामुळे मला असं वाटतं की इन्फ्रास्ट्रक्चरच्या ज्या गोष्टी आहेत, रस्ते आहेत, रस्ते 4 वेळा बनवले जातात. तर दरवेळी जो नगरसेवक येतो किंवा इलेक्शन येतात तेव्हा 4 वेळा तेच तेच रिपीट टेलिकास्ट होतच असतं आपल्या या प्रभागामध्ये. तर त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित करायचं काम मी करणार आहे. परत ग्रीन बेल्ट जो असतो किंवा रिझर्वेशन जे आहेत, जॉगिंग ट्रॅक्स असतील, जॉगिंग पार्क्स असतील, जे सिनियर सिटीजन्स असतील त्यांच्यासाठी वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतील, चिल्ड्रन्स प्ले एरिया म्हणा, गार्डन्स असतात, पार्क्स असतात, या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या 100% मी करायचा प्रयत्न करणार आहे.
तसंच जसं योजनाताई म्हटल्या की वेगळ्या वेगळ्या योजना आहेत, तशा त्या योजना कळल्या पाहिजेत लोकांपर्यंत. तर त्या योजना कोणाचपर्यंत आजपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. लोकांची ह्याच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट तर माझ्या प्रभागामध्ये जेवढे एरिया आहेत त्यांच्या सगळ्यांकडे रोडचा इतका मोठा मेजर प्रॉब्लेम आहे की फोर व्हीलर त्यांच्यापर्यंत जातच नाही किंवा ॲम्ब्युलन्स असेल, इमर्जन्सी असेल तर ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे ना लिटरली आम्ही स्वतःच लोकांना कार्ड्सवरती घेऊन आलेलो आहोत त्यांच्या गल्ल्यांमधनं बाहेर. तर तशा गोष्टी नको आहेत आपल्याला. जे काही होत आहे ते लिगली आणि फॉर्मली व्हायला पाहिजेत. आणि रोड्सचा तर मेजर प्रॉब्लेम, ड्रेनेज इश्यूज असतील, लोकांच्या घरापर्यंत गोष्टी पोहोचलेल्या नाही आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत. बस स्टॉप्स मेजर प्रॉब्लेम आहे, पब्लिक ट्रान्सपोर्ट हे भेटत नाही आहेत लोकांपर्यंत. तर त्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघतोय की योजनाताई चौगुले आणि तसेच निकिताताई जगताप असतील किंवा दिलीपजी जांभूळकर असतील आणि रोहनजी गायकवाड हे चारही उमेदवार या प्रभागामध्ये फिरतायत, सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत आणि या समस्यांमध्ये ज्या काही समस्या आहेत नागरिकांना त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं या दोघी महिला आज सक्षमपणे उभ्या असून या महिला त्या जे काही योजना आहेत त्या नागरिकांपर्यंत पोहोचवत या समस्या सोडवण्याचं आताच निकिताताई आणि योजनाताई आहेत या दोघींनी आता नुकतंच सांगितलेलं आहे.
इथे समस्या भरपूर आहेत आणि योजनाताई चौगुले आणि निकिताताई जगताप या सगळ्या म्हणजे फिरून लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत, त्या आमच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि नवीन संधी दिली पाहिजे उमेदवारांना. खरंच त्या तरुण आहेत आणि त्यांना समाज कल्याणाची आवड आहे, तर तुम्ही म्हणजे त्यांना निवडून द्यावं. यंदा तुतारीच यावी असं मलाही वाटतं.
आमच्या प्रभाग क्रमांक 18मध्ये बरेच समस्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही आमचे सक्रिय जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून आमचे बहुतेक बरेच असे प्रश्न आहेत की ते आता सध्या उभे करणार आहेत. तर ते आहेत ते त्यांच्या थ्रूने आम्हाला असं वाटतं की तुतारी हे योग्य पर्याय आहे आपल्यासाठी. आणि गावातल्या भरपूर असे प्रश्न आहेत, महिलांच्या झाल्या समस्या, ज्येष्ठ नागरिकांच्या झाल्या, गार्डन्स, प्ले ग्रुप सगळ्यांच्याच झाल्या. त्याच्यासाठी आम्ही कसं आहे, महिला महिला आघाडीचे उमेदवार योजना चौगुले झालं, परत ती निकिता जगताप झालं, हे दिलीप जांभूळकर झालं आणि गायकवाड झाले, यांच्या थ्रू म्हणजे आपल्या तुतारी हा प्रभाग त्यांच्यासाठी बेस्ट आहे.